नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, विमानात प्रवाशांच्या मदतीसाठी जशा हवाई सुंदरी असतात त्याच धर्तीवर आता शिवनेरी बसमध्ये शिवनेरी सुंदरी तैनात होतील अशी घोषणा महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने नुकतीच केली. असे दिखाऊ बदल करण्याऐवजी बसेसच्या देखभालीकडे तसेच दुर्गम रस्त्यांकडे सरकारने लक्ष दिले पाहिजे असे मत बहुतेक प्रवाशांनी व्यक्त केले. या शिवनेरी सुंदरीची खरंच गरज आहे का? कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. गरज नाही आता काही विमानाने फिरायची, पुण्याहून mumbai आता शिवनेरीनेच गाठायची. लाल डब्बा असे म्हणून आता कोण एसटीला हिणवेल, या एसटीमध्येच यापुढे शिवनेरी सुंदरी भेटेल. आता लांबला तरी काय हरकत हा 3-4 तासांचा प्रवास, सुखकरच असेल तो, कारण शिवनेरी सुंदरीचा सहवास. रस्त्यावरचा खड्डासुद्धा आता त्रासदायक नसेल, बस उडाली खड्ड्यातून की आपल्याकडे पाहून ती गोड हसेल. बस स्थानकांची दयनीय अवस्था आता कोण कशाला पाहिल, विमान रेल्वे कशाला हवी, प्रवासी शिवनेरीनेच जाईल. शिवनेरी सुंदरीची घोषणा होताच असे वाटले होते खरे, पण प्रवासी मात्र उलट म्हणाले, हवे कशाला असले नखरे. तसा काय फरक होता, नव्हती जरी तिथे सुंदरी, इच्छित स्थळी पोचवणारी एसटीच तर होती ना लालपरी. ड्रायव्हर दादा कंडक्टर काका असतातच ना आपल्या मदतीला, कशाला हवी मग ही सुंदरी अजून प्रवाशांच्या दिमतीला. गाव तिथे रस्ता, रस्ता तिथे एसटी, भंपकपणाच्या दिवसात या इतिहासातल्याच गोष्टी. या एसटीमुळेच तर होती गावं शहरांना जोडलेली, या एसटीमुळेच गावातली मुलं शहरात जाऊन शिकलेली. प्रत्येकाच्या सुखदुःखात एसटीच सोबत जात येत होती, प्रवाशांच्या सेवेसाठी तत्पर ती, प्रवाशांचे सुखदुःख जाणत होती. हा सवंगपणा सोडून पुरवा चांगल्या पायाभूत सुविधा, एसटीने जायचे की नाही मनात नसेल कोणतीच दुविधा, मनात नसेल कोणतीच दुविधा.
मित्रांनो, या शिवनेरी सुंदरीची खरंच गरज आहे का? तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.